अविरत हा परिसर जागतो आहे, हा मराठवाडा जागतो आहे. सकाळी उद्घाटनाला हरिभक्त परायण नाना महाराज कदम अतिशय उत्कृष्ट असे रामायणाचार्य हे लाभले. त्यांनी आपल्या रसाळवाणीनं महाराष्ट्रभर रामायणाच्या माध्यमातून रामकथा आणि कीर्तनाच्या माध्यमातून संत विचार पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. असे या महान तीन महान संतांचं आज या ठिकाणी योगदान लाभलेलं आहे. अशा या महान संतांचे आपण शतशः ऋणी आहोत. या व्यासपीठाला जे जे रती महारथी असे महान व्यक्ती लाभले, महान मार्गदर्शक लाभले, त्या सर्वांचं हे व्यासपीठ ऋण व्यक्त करत आहे.
धन्यवाद. अगदी ज्या कार्यक्रमाची तुम्ही आज उत्स्फूर्ततेने वाट पाहत आहात तर तो निकाल आपल्या हाती आलेला आहे. तो निकाल या ठिकाणी संयोजकाच्या परवानगीने मी जाहीर करतो आहे. या ठिकाणी जो निकाल आहे तो उतरत्या क्रमाने मी वाचून दाखवितोय. विभागीय वक्तृत्व स्पर्धा 2009 यामध्ये उत्तेजनार्थ द्वितीय विभागून जे बक्षीस आलेलं आहे ते आहे कोड क्रमांक 112. कोड क्रमांक 112 न पुढे यायचंय काळे प्रतीक राजेंद्र. या गावातील पत्रकार प्रसादजी देशमुख, विकासजी नायकवाडे आणि बळीरामजी राऊत या तिघांना मी विनंती करतो की काळे प्रतीक राजेंद्र याचं त्यांनी स्वागत करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये या विद्यार्थ्याचं कौतुक होणं गरजेचं आहे. यानंतर उत्तेजनार्थ द्वितीय विभागून जे 301 रुपयाचं बक्षीस आहे तर ते मिळालेलं आहे कोड क्रमांक 106. कोड क्रमांक 106 न पुढे यायचंय समीक्षा इंद्रभूषण गिरी, कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय बासी इथली ही विद्यार्थिनी आहे. मी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय गौतमजी नायकवाडे यांना विनंती करतो की ठीक आहे, ठीक आहे, तिची बहीण इथं आहे, जर असेल तर पुढे आहे. यानंतर उत्तेजनार्थ प्रथम बक्षीस जे आहे ते आहे कोड क्रमांक 109. कोड क्रमांक 109 न पुढे यायचं आहे Bugade Harshada Harihar, Tulsi English school Beed. आदरणीय डॉक्टर मंजुगे साहेबांना मी विनंती करतो आणि ग्रामपंचायत सदस्य गौतमजी नायकवाड यांना विनंती करतो की बुगदे हिचं तुम्ही स्वागत करावं.
तीन क्रमांक, तीन क्रमांक. यानंतर या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा मान गेलेला आहे. तृतीय क्रमांकाचा मान गेलेला आहे कोड क्रमांक 103 वाघ वैष्णवी पुरुषोत्तम, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा. मी आदरणीय मुख्याध्यापक हंपे मॅडम आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गौतमजी अवताडे या दोघांना विनंती करतो की वाघ वैष्णवी पुरुषोत्तम हिचं स्वागत करायचंय. 1001 रुपया, एक ट्रॉफी, उत्तेजनार्थ प्रमाणपत्र आणि 1001 रुपया. सर्व मान्यवरांना या ठिकाणी मी विनंती करतो की या गुणवंत अशा कलावंताचं या ठिकाणी स्वागत व्हावं. यानंतर द्वितीय क्रमांक आलेला आहे कोड क्रमांक 104. कोड क्रमांक 104 न पुढे यायचं आहे. रोहन नामदेव चव्हाण, शिवाजी विद्यालय बीड, तर याला द्वितीय क्रमांक या स्पर्धेमध्ये मिळविलेला आहे. मी हरिभक्त परायण महालिंगजी महाराज साहेब यांना मी विनंती करतो की या गुणवंताचं स्वागत आपल्या ऋषीतुल्य देवतुल्य हातानं व्हावं, जेणेकरून हा स्पर्धक भविष्यामध्ये 3 क्लॅप गो. 2001 रुपयाचं बक्षीस त्याला मिळालेलं आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे कोड क्रमांक 107. कोड क्रमांक 107 न यायचा आहे झोडगे सुजाता लक्ष्मण, कानडी घाट विद्यालय कानडी घाट. तिला 3001 रुपया प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी मिळालेली आहे. आदरणीय अंकुश नाना आणि हरिभक्त परायण रंजवे बापूजी यांनी या दोघांच्या हस्ते आणि या ठिकाणी शिंदे सरांच्या हस्ते या ठिकाणी या मुलीचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. 3 क्लॅप गो.
सुंदर अशा विचाराची मांदियाळी या सर्व विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेली आहे. बरेचसे विद्यार्थी चांगले बोललेले आहेत पण स्पर्धेमध्ये टिकलेले नाहीत. प्रमाणपत्र त्यांनी माझ्याकडून जाताना घेऊन जायचं आहे. यानंतर अध्यक्षीय समारोप या शाळेच्या कॅप्टन असणाऱ्या आमच्या हंपेताई यांना मी विनंती करतो की या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.